उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियान जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष अमरावती अंतर्गत शनिवारी तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष CHANDUR BAJAR येथे पंचायत समिती परिसरातील तालुका विक्री केंद्र "उमेद मार्ट" नावाने बचत गट उत्पादित वस्तूचे विक्री केंद्र स्थापन करण्यात आले असून आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमात प्रसंगी प्रकल्प संचालक श्रीमती प्रीती देशमुख, गटविकास अधिकारी नारायण आमझरे, उपअभियंता अचलपूर जिल्हा परिषद बांधकाम नितीन झगडे, जिल्हा अभियान व्यवस्थापक उमेद मेश्राम आदींची उपस्थिती होती. जिल्ह्यातील उत्पादक गट P M F M E योजनेअंतर्गत वस्तू निर्माण करणारे स्वयंसहायता समूहाचे उत्पादने समुदाय गुंतवणूक निधी व फिरता निधी यांच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेल्या विविध उद्योजक समूहांना व त्यांच्या वस्तूंना बाजारपेठ मिळवून देण्याकरिता विविध प्रयत्न करण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून CHANDUR BAJAR panchayat समिती परिसरामध्ये उमेद मार्ट स्थापन करण्यात आले आहे. यामध्ये तालुक्यातील व जिल्ह्यातील साठ उत्कृष्ट वस्तू, ज्यामध्ये गहू, ज्वारी, सर्व प्रकारची डाळ, कडधान्य, कच्च्या घाणीचे तेल, सर्व प्रकारचे मसाले, सर्व प्रकारचे लोणचे, पापड, मिल्स उत्पादने, घरगुती सजावटीचे आकर्षक वस्तू, विविध लाडू, कुरडी, वडी, शेती उत्पादित उत्पादने व इतर विविध पदार्थांचा समावेश करण्यात आला आहे. विक्रीकरिता ठेवण्यात आले आहे तथा यामध्ये आणखी नवीन उत्कृष्ट वस्तू समाविष्ट करण्यात येणार आहेत. CHANDUR BAJAR तालुक्यातील विविध योजनेअंतर्गत उत्पादक गटवस्तू निर्माण करणारे गट असे एकूण एकशे पंचेचाळीस स्वयंसहायता समूहाच्या वस्तूंचा सहभाग आहे. उमेद मार्टचे वस्तू विक्री व्यवस्थापन हे तालुक्यातील दहा के प्रकल्प अंतर्गत संघर्ष महिला शेतकरी उत्पादक कंपनी कुर्रा यांच्यामार्फत करण्यात येणार आहे, जे जिल्ह्यातील व तालुक्यातील उत्पादक गट यांच्या वस्तू खरेदी करून काही ठराविक मार्जिनमध्ये खरेदी करून एकत्रित करून विक्री करणार आहेत. विक्री व्यवस्थापन, वस्तूंची सप्लाय चेन मॅनेजमेंट, स्टोरेज इत्यादीचे व्यवस्थापन एफ पी सी मार्फत करण्यात येणार आहे. तालुक्यातील व जिल्ह्यातील उत्पादक गट, व्यावसायिक समूह P M F M E अंतर्गत वस्तू उत्पादन करणारे गट व विक्री केंद्राला जोडण्यात आले आहेत, ज्या माध्यमातून महिलांच्या उत्पादित वस्तूंना मार्केट उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या मॉलच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मॉलमध्ये वस्तू विक्रीकरिता व विक्री वाढविण्याकरिता तालुक्यातील उद्योग सखी मॉडेल राबविण्यात येणार असून त्यांचे मार्केटिंगबाबतचे प्रशिक्षण देऊन त्यांना प्रशिक्षित करण्यात येणार आहे. नागरिकांना उत्कृष्ट वस्तू उपलब्ध व्हाव्यात व जास्तीत जास्त विक्री व्हावी याकरिता मार्केटिंगचे नियोजन तथा विविध उपाययोजना राबविण्यात येत आहेत. याकरिता उद्योग सखी प्रशिक्षित करण्यात येणार आहेत. सदर उमेद मार्ट हे महिलांचे उत्पादन, महिलाद्वारे विक्री व्यवस्थापन व महिलांना वस्तू विक्रीमधून नफा मिळवून देण्याचे यशस्वी मॉडेल तयार करण्यात आले असून या माध्यमातून महिलांच्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात येत आहे. या मॉलचे यशस्वी स्थापनेकरिता तसेच भविष्यात आणखी वाढविण्याकरिता संपूर्ण जिल्हा तथा तालुका अभियान व्यवस्थापक सागर वासनकर यांच्या नेतृत्वात चांदूर बाजार तालुका टीम विशेष प्रयत्न करीत आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.